दोन दिवस शांत होती, दोन दिवस शांत होती, आम्ही समजलो निवांत होती. दोन दिवस शांत होती, आम्ही समजलो निवांत होती. खाणं पिणं सोडून दिलं, कोणती सल मनात होती. दोन दिवस शांत होती, आम्ही समजलो निवांत होती. खाणं पिणं सोडून दिलं, कोणती सल मनात होती. विचारावं काही तर चिडचिड करी, विचारावं काही तर चिडचिड करी, क्षणात सुरू अश्रूंच्या सरी. अगं बोल बस सांग काहीतरी, मग म्हणे मी एकटीच बरी. विचारावं काही तर चिडचिड करी, क्षणात सुरू अश्रूंच्या सरी. अगं बोल बस सांग काहीतरी, मग म्हणे मी एकटीच बरी. चिऊताई तर समजूतदार, का बरं केला असा अवतार. चिऊताई तर समजूतदार, का बरं केला असा अवतार. म्हणलं तिला वेळ द्यावा, कदाचित त्रास जास्त असावा. म्हणलं तिला वेळ द्यावा, कदाचित त्रास जास्त असावा. थोड्या वेळाने स्वतः शांत झाली, थोड्या वेळाने स्वतः शांत झाली. इकडे तिकडे पाहिलं आणि आरशासमोर आली. थोड्या वेळाने स्वतः शांत झाली, इकडे तिकडे पाहिलं आणि आरशासमोर आली. एकटक स्वतःकडे पाहत राहिली, एकटक स्वतःकडे पाहत राहिली. डोळ्यांच्या कडा भरलेल्या पुन्हा गहिवरली. आता मात्र कहर झाला, आता मात्र कहर झाला, मलाही खूप राग आला. आता मात्र कहर झाला, मलाही खूप राग आला. वेडी एकतर नुसती रडते, विचारावं काहीतरी चिडते. मीही खूप रागात गेले, बस झाली नाटकं म्हणून ओरडले. इतक्यात चिमणी मागे वळली, इतक्यात चिमणी मागे वळली, म्हणाली दुनिया आत्ता कळली. इतक्यात चिमणी मागे वळली, म्हणाली दुनिया आत्ता कळली. जेवढे लोक जवळ केले धडा शिकवून निघून गेले. जेवढे लोक जवळ केले धडा शिकवून निघून गेले. दुःखांना मी घाबरत नाही पण एकदम का वाट्याला आले. दुःखांना मी घाबरत नाही पण एकदम का वाट्याला आले. ठेच लागली शंभर वेळा तरी पुन्हा उठले ना. ठेच लागली शंभर वेळा तरी पुन्हा उठले ना. हजार संकटे आली तरी पुन्हा नव्याने पेटले ना. पण आता मनातून खचले बघ, पण आता मनातून खचले बघ, नको कोणी नकोच हे जग. सगळीकडे नुसता स्वार्थ दिसतोय, माणूस ओळखायला आपणच फसतोय. आणि चिमणी शांत झाली, आणि चिमणी शांत झाली. डोळ्यात आलेलं पाणी पापण्यांनी अडवू लागली. खूप भोळा प्रश्न होता तिचा, माझीच माणसं अशी का वागली? मी मात्र निरुत्तर झाले, मी मात्र निरुत्तर झाले, हिच्याही वाट्याला तेच आले. मी मात्र निरुत्तर झाले, तिच्याही वाट्याला हेच आले. तिने माझ्याकडे पाहिले आणि मीही तिच्याकडे पाहत राहिले. तिने माझ्याकडे पाहिले आणि मीही तिच्याकडे पाहत राहिले. शब्द नव्हता संवादात, पण डोळ्यांनी उत्तर गाळले.
एका भयान शांततेनंतर तीही हसली आणि मीही हसले. एका भयान शांततेनंतर तीही हसली आणि मीही हसले. मनाविरुद्ध युद्ध असतं, मनाविरुद्ध युद्ध असतं. काय रामायण महाभारत कसले. पण ऐकशील, जीवनाच्या प्रत्येक वळणावर चालायला शिकशील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर चालायला शिकशील. सल्लेही अनेक मिळतील तुला, सल्लेही अनेक मिळतील तुला, पण पडल्यावर उठायचं कसं हे कोणीच सांगत नाही रे फुला. पण पडल्यावर उठायचं कसं हे कोणीच सांगत नाही रे फुला. एकाच जखमेसाठी इतक्या वेळ रडू नको, एकाच जखमेसाठी इतक्या वेळ रडू नको. आयुष्य एकदाच असतं हे विसरू नको. विश्वास ठेव वेळेवर ती सगळ्या जखमा भरत असते. विश्वास ठेव वेळेवर ती सगळ्या जखमा भरत असते. नवीन पहाटे पुन्हा तीच ठेच लागत नसते. उठ, लढ अन स्वतःवर प्रेम कर. उठ, लढ अन स्वतःवर प्रेम कर. रंगहीन असेल आयुष्य तरी स्वतःच त्यात रंग भर. पण उठ, लढ आणि स्वतःवर प्रेम कर. उठ, लढ आणि स्वतःवर प्रेम कर. थोडे दिवस गेले पुन्हा आरशासमोर दिसली. थोडे दिवस गेले पुन्हा आरशासमोर दिसली. खूप दिवसांनी आज चिमणी पहिल्यासारखी हसली. जमलं तिला सावरायला, जमलं तिला सावरायला, तिने उंच भरारी घेतली बरं का. जमलं तिला सावरायला, तिने उंच भरारी घेतली बरं का. आणि अशा प्रकारे आपली चिऊताई पुन्हा एकदा जिंकली बरं का. आणि अशा प्रकारे आपली चिऊताई पुन्हा एकदा जिंकली बरं का.